नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये S B I F D योजनेबद्दल सांगणार आहे. खूप महत्त्वाची योजना आहे, लोकांना माहिती नाही आहे अजून, ठीक आहे. आणि कोण्या यूट्यूबरने अजून टाकली पण नाही आहे. मी पहिला यूट्यूबर आहे भारत सेना या ठिकाणी S B I F D योजना तुम्हाला सांगणार आहे. आणि मित्रांनो, सर्वप्रथम गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी आणि सरकारी योजनेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमची एकसुद्धा योजना मिस झाली नाही पाहिजे, ठीक आहे. आणि सबस्क्राईब केल्याला काय काहीच रुपये लागणार नाही आहे, फुकट सबस्क्राईब होणार आहे. याच्या सबस्क्राईब विकत होण्याच्या पहिले सबस्क्राईब करून टाका, काही सांगता येत नाही, विकतसुद्धा होऊन जाईल. तर बघा, मी S B I F R F D योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, अटी शर्ती काय काय नाही. हे बघा, सरकार या अंतर्गत तुम्हाला तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या डोक्यावरून नाही गेलं पाहिजे. हे बघा, सरकार तुमच्यासाठी विविध योजना काढत असते, त्याचा उद्देश नागरिकांना फायदा झाला पाहिजे. आणि भारतीय लोक सध्याच्या कंडिशनला बचत करायच्या मार्गावर आहे आणि प्रत्येकालाच वाटतं आपली बचत झाली पाहिजे. त्याकरता भारत सरकारने S B I F D हा एक नवीन योजना काढलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि लाईक करून टाका व्हिडिओला एक, त्याचबरोबर हा व्हिडिओ शेअर करा मित्रांना. तर बघा, तुम्हाला पाच वर्षासाठी डिपॉझिट ठेवायला लागणार आहे बँकेमध्ये, त्याचा फायदा पण सांगणार. तर हे बघा, तुम्ही जर या ठिकाणी बघा बघू शकता तुम्ही या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला मी उदाहरण एक उदाहरण देणार आहे आणि त्या उदाहरणाच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही सहा लाख रुपये जमा केले, बरोबर. सहा लाख रुपये जमा झाल्याच्या नंतर तुम्ही ते तुमच्याजवळचे सहा लाख रुपये या S B I F D योजनेअंतर्गत जर एस बी आयच्या एफ डीमध्ये ठेवले, ठीक आहे, फिक्स डिपॉझिट ठेवले, ठीक आहे. नंतर सर एस बी आयचं सर्वात मोठी खासियत ही आहे मित्रांनो, सर्वात जास्त व्याज देणारी ही अशी बँक आहे आणि सार्वजनिक सर्वात मोठी बँक आहे. तर मी तुम्हाला हे सांगू शकतो की मी तुम्हाला गणित सांगणार आहे, त्या गणिताच्या माध्यमातून तुम्ही एक अंदाज लावा की कशा कशा प्रकारे तुम्हाला मदत भेटेल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की सहा लाख रुपये जर तुम्ही बँकेत ठेवले तर पाच वर्षानंतर त्या सहा लाख रुपयाचे आठ लाख सव्वीस हजार रुपये होतात. किती? आठ लाख सव्वीस हजार. म्हणजे सहा लाख जर तुम्ही पाच वर्षासाठी बँकेत ठेवले तर तुम्हाला पाच वर्षानंतर आठ लाख सव्वीस हजार मिळतील, म्हणजे तुम्हाला दोन लाख सव्वीस हजार रुपये हा नफा झालेला आहे. तर अशा प्रकारचा नफा देण्याचं काम S B I F D योजनेअंतर्गत होत आहे, ठीक आहे.
आता तुमचा प्रश्न पडला असेल, थंबनेलवर दाखवतात की पैसे फुकट भेटत आहेत, परंतु पैसे फुकट नाही भेटत. तर मित्रांनो, पैसे जर फुकट जर भेटत असते, आपला भारत देश आपला देश केव्हाचा डुबून गेला असता श्रीलंकासारखा. ठीक आहे, आपला देश डुबला असता. म्हणून कुठलीच गोष्ट फुकट मिळत नसते. कारण जर फुकट जर मिळत असते मित्रांनो, मोफत म्हणजे फुकट वस्तू मिळते, परंतु फुकट पैसे नाही मिळू शकत. कारण जर फुक आपण जर फुकट पैसे भेटले मिळाले तेव्हा पैशाचं किंमतही झिरो होऊन जाईल, शून्य होऊन जाईल आणि पैशाची किंमत शून्य झाली की देश डुबून जाईल. म्हणून कुठली गोष्ट फुकट नाही भेटत. कारण जर अशा फुकट जर वस्तू फुकट जर पैसा वाटला तर त्या पैशाची किंमत नाही राहणार आणि देश हा त्या ठिकाणी डुबून जाईल, कोणीच कामावर जाणार नाही. ठीक आहे, आता एक्झाम्पल, मी या देशाचा पंतप्रधान आहे. मी जर सर्व लोकांना फुकट पैसे वाटून टाकले, ठीक आहे, सर्वांना एक लाख रुपये महिना दिला, ते काय होणार? कोणीच कामावरती जाणार नाही, शेतकरी शेतात जाणार नाही, तुम्ही जॉबवर जाणार नाही, मुलं शाळेत जाणार नाही, ठीक आहे, पोलीस पोलीस जॉबवर जाणार नाही, कोणीच जाणार नाही, सर्व घरी बसून जातील. आणि घरी बसल्याने काय होणार आहे? देशाचं नुकसान होणार आहे, सगळे उपाशी राहणार आहे आणि असा देश डुंबून जाईल. म्हणून मित्रांनो, सांगायचं मतलब फुकट कुठली गोष्ट भेटत नसते. तर मित्रांनो, अशा प्रकारे S B I F D योजना आहे. पाच वर्षानंतर तुम्हाला दोन लाख सव्वीस हजार त्यामध्ये ॲड होऊन सरकार टाकणार आहे. अशा प्रकारे तुमचे हे फक्त उदाहरण दिलं मी, याच्यात तुम्ही कल्पना करू शकता याचा व्याजदर किती जास्त आहे. अशा प्रकारे व्याजदर आहे. आणि अधिक डीपमध्ये माहिती घेण्यासाठी तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊ शकता आणि संपूर्ण माहिती वाचून काढू शकता. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सरकारी योजनासाठी चॅनल सबस्क्राईब केलंच पाहिजे आणि मला कमेंट माध्यमातून अडचणी विचारू शकता. भेटूया नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.